आजची ही कार्यशाळा खूप महत्वाची आहे. मगाशी थोडी माहिती आपल्याला संयोजकांनी दिली, संजय भाऊने आपल्याला थोडी माहिती दिली. आपण बघितलं असेल, काल आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषदेमध्ये जवळजवळ दीड तास पत्रकार परिषद झाली. मला असं वाटतं की आता जे येतील ना त्यांना मागेच बसायला सांगा, पुढे पुढे आता करून एक बैठक झाल्यामध्ये सत्र संपल्यावर आपण परत हे करू, बाकी आहे तिथेच बसा सगळेजण. आता काल त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये हा कार्यक्रम घोषित केला. त्याच्या एक दिवस आधी आपले राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डांनी दिल्लीतला कार्यक्रम घोषित केला. आणि सध्या आपण पेपर वाचतोय रोज, आजही पेपरला लेख आहे, रोज पेपरला जाहिरात आहे. भारताच्या इतिहासामध्ये सलग अकरा वर्ष पंतप्रधान राहणं आणि भारताचा कायापालट करणं हा आपल्या दृष्टीने अत्यंत सुवर्ण क्षण आहे, लक्षात घ्या. आणि त्यामुळे याला आपण असं म्हटलंय, आपण याला संकल्प से सिद्धी हा शब्द अजून वापरत नाही. आपण संकल्प केलाय, अजून सिद्धीपर्यंत आपल्याला पोहोचायचंय. आपण असं म्हणतोय विकसित भारत का अमृतकाल. आपण काय म्हणतोय? विकसित भारत का अमृतकाल, सेवा सुशासन गरीब कल्याण के ग्यारह साल. विकसित भारत का अमृतकाल, सेवा सुशासन गरीब कल्याण के ग्यारह साल, हे आपण याला एक टॅगलाईन दिलेली आहे, एक घोषणा दिलेली आहे आणि त्या पद्धतीने संपूर्ण देशभरात हे अभियान सुरू आहे. मी तुम्हाला हे आवाहन करायला आलेलो आहे की काल जसं माननीय देवेंद्रजींनी आमची एक बैठक घेतली रात्री, सगळे आमदार त्या बैठकीला होते. हे दोन महिने आपल्या दृष्टीने खूप महत्वाचे आहेत. निवडणुका घोषित झालेल्या आहेत, होणार की नाही असं नाहीये. पंधरा ऑक्टोबर पर्यंत कुठल्याही परिस्थितीत मतदान होणार आहे कॉर्पोरेशनचं, हेही ठरलेलं आहे. कालच बावनकुळे साहेबांनी बैठकीत सांगितलं की पंधरा नोव्हेंबर पर्यंत महाराष्ट्रातल्या सगळ्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका पूर्ण होणार आहेत आणि त्यामुळे जनतेपर्यंत पोहोचण्याचं एक माध्यम आपल्या सगळ्यांना मिळालेलं आहे. अनेक कार्यक्रम सांगितले, थोडे कन्फ्युज होतो आणि थोडे काय आपल्या संवेदनाही बोथड होतात. कोणीतरी मांडतंय, काहीतरी बोलवलंय, जातोय, असं आपण ठेवू नका. आपल्याला दोन प्रकारचे कार्यक्रम करायचे आहेत. एक आहे मोदी सरकारला अकरा वर्ष झाल्याबद्दल तीन कार्यक्रम करायचे. त्यातला पहिला कार्यक्रम आहे एक जिल्ह्यातल्या सगळ्या मान्यवरांचं, शंकरभाऊ जेवढे आपल्याकडे वकील आहेत, डॉक्टर आहेत, उद्योजक आहेत, असे सगळ्या प्रोफेशनल लोकांची एक चांगली मीटिंग करायची, चार पाचशे जणांची, एका चांगल्या हॉटेलला घेऊन पाच सहाशे त्याला लोक बोलव. पुण्या पिंपरी चिंचवडमध्ये सगळे असे इन्फ्लुएन्सर बोलवायचे. चार दिवसाचे नोटीस नाही करा, चौदा पंधरा सोळाला करा, पण ती एक मीटिंग करायची. त्याला कोणीतरी नेता महाराष्ट्रातनं येईल, केंद्रात नाही येईल. तसं आमच्याकडे बारा तारखेला आशिष शेलार साहेब आणि आपले राष्ट्रीय महासचिव अरुण सिंग येत आहे बारा तारखेला, उद्याच म्हणजे उद्या ते आमच्याकडे ती प्रोफेशनल मीट घेणार आहे. हा एक पहिला कार्यक्रम. दुसरा, प्रदर्शनी लावायची आहे. प्रदर्शनी लावताना ती औपचारिकपणे लावायची नाही, एक चांगली प्रदर्शनी केंद्राने पाठवली, तुमच्याकडे आली असेल, ती प्रदर्शनी लावून तिचं उद्घाटन करायचं आहे. त्याच दिवशी जो नेता येणार आहे, प्रदेशातनं जो मंत्री नेता आपल्याकडे येईल, त्या नेत्याच्या उपस्थितीमध्ये ती प्रदर्शनीचं उद्घाटन करायचं आहे. आणि प्रदर्शनी इतकी चांगली आहे की जेवढे नागरिक तुम्ही गाडीने बसने बघायला घेऊन याल तेवढा चांगला परिणाम होईल. तर हा दुसरा कार्यक्रम आपल्याला करायचा आहे. आणि तिसरी आपल्याला पत्रकार परिषद करायची, ती पण त्याच नेत्याची करायची जो येणार आहे त्याची. हा पहिला टप्पा झाला. दुसरा टप्पा आपल्याला मंडल स्तरावर करायचा आहे. प्रत्येक मंडलाची सभा घ्यायची. आपल्याकडे किती मंडल आहेत? चौदा ना? चौदा मंडळांच्या चौदा सभा झाल्या पाहिजे. या चौदा सभांमध्ये मंडळातले सरासरी तीनशे चारशे कार्यकर्ते त्या सभेला आले पाहिजे. कार्यकर्ते जुने नवे सगळे कार्यकर्ते आले पाहिजे. त्याला सुद्धा कोणीतरी प्रदेशातनं वक्ता येईल, कदाचित ती यादी रात्री आली असेल. सगळ्या दोन बाराशे चोवीस मंडळांना आपण वक्ते पाठवणार आहोत आणि त्याच्या सभेमध्ये दोन वक्ते येणार आहेत, दोन विषय त्या ठिकाणी ते मांडणार आहेत. एक विकसित भारत आणि मोदी सरकार के ग्यारा साल, हे दोन विषय त्या ठिकाणी मांडले जाणार आहे. एक शपथ घेतोय आपण, भारतातले कोट्यावधी कार्यकर्ते एक शपथ घेत आहेत, संकल्पपत्र तयार केलंय की दोन हजार सत्तेचाळीसचा भारत हा विकसित भारत असेल, आत्मनिर्भर भारत असेल, अशी आम्ही शपथ घेतो आहोत. आणि ते शपथेचा जो पत्र असेल, ते एक सर्टिफिकेट असेल, ते इतकं चांगलं बनवायचंय अध्यक्ष की ते प्रत्येकाने आपल्या घरात ठेवायचं फ्रेम करून. अशी शपथ सगळ्या मंडळ स्तरावरच्या पाच पाचशे म्हणजे चौदाशे इंटू पाचशे, आपले चौदा इंटू पाचशे इतके कार्यकर्ते त्या सभेला आले पाहिजे. सभेची शेवटी शपथ घेतली पाहिजे आणि शपथ घेऊन ते फ्रेम करून आपल्या घरात ठेवलं पाहिजे की मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून ही शपथ घेतली आहे की या देशाच्या विकासाला मी कटिबद्ध आहे. हा मंडल स्तरावरचा आपला दुसरा कार्यक्रम झाला. पहिला झाला जिल्हा स्तरावरचा, ते तीन कार्यक्रम. दुसरा झाला मंडल स्तरावरचा, तो ही कार्यक्रम करायचा आहे. तिसरा कार्यक्रम मात्र आपल्याला आपल्या आपल्या प्रभागामध्ये, मी विशेषतः ज्यांना ज्यांना भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावर निवडणूक लढायची आहे अशांसाठी आग्रहाने सांगतोय की आपापल्या प्रभागामध्ये, आपापल्या वॉर्डामध्ये प्रत्येक शक्ती केंद्रात, प्रत्येक बूथवरती हा कार्यक्रम करायचा आहे.
आणि मी हे सांगत असताना काल बावनकुळेजींनी आमदारांच्या बैठकीत हे सांगितलं की याचं प्रचंड रिमोटली या ऑब्झर्वेशन होतं या विषयाचं, कोणीतरी याला गृहीत धरू नका. माझ्या प्रभागात जर समजा वीस हजार मतदार आहे आणि वीस याद्या आहेत, तर या वीस याद्यांच्या ठिकाणी मला बूथ स्तरावरती गरीब कल्याण के ग्यारा साल मोदी सरकारचा हा कार्यक्रम आपल्याला सगळ्यांना पोहोचवायचा आहे. हे आपल्याला सोळा, सतरा, अठरा, एकोणीस मध्ये करायचं आहे. मला मान्य आहे आपल्याकडे पालखी आहे अठरा पासून, पालखीचा आपण असणार आहे, त्यामुळे आपण अठराच्या आतच हे कार्यक्रम सगळे करायचे आहेत. हे आपल्याला मंडल स्तरावरती करण्याचा कार्यक्रम आहे. शेवटचा एक मुद्दा या अभियानाचा, सगळ्यांच्या सोशल मीडियावर आजपासून प्रत्येकाच्या सोशल मीडियावरती, स्टेटसवरती, फेसबुकवरती कालची देवेंद्रजींची पत्रकार परिषद शेअर केली नसेल तर आपण नक्की करा. प्रदेशातनं येणारा जे काही सोशल मीडिया हँडल आहे त्या दिवसाचा, तो हँडल आपण आपल्या इथे पण वापरा, त्याला टॅग करा. आज आपण कार्यशाळा केली, कार्यशाळा आपण सोशल मीडियावर टाका. मोठ्या प्रमाणात कालपासून असा संकल्प केला आहे भारतीय जनता पार्टी केंद्र सरकारने की कालपासून, काल आपण ट्रेंडिंगला नंबर एक ला होतो देशात, पुढची नऊ दिवस मोदी सरकारची अकरा वर्ष रोज जो हँडल आपण ट्रेंडिंगला देणार आहोत तो ट्रेंडिंगला राहायला पाहिजे. तो जर ट्रेंडिंगला राहायचा असेल तर तुमचा प्रत्येकाचा फेसबुक, मी आज सकाळी येताना मुद्दाम अध्यक्ष बघत होतो, प्रमुख पदाधिकारी सुद्धा पहिले पंधरा मधले नऊ लोकांनी फेसबुक वरती काल देवेंद्रजींची पोस्ट शेअर केलेली नाही. मी बाकीच्यांची नाही बघितलेले. आणि मला प्रदेशात आम्हाला रोज येत आहे, सगळ्यांचं येत आहे. आणि त्यामुळे माझी विनंती अशी की हा कार्यक्रम जर जनतेपर्यंत पोहोचायचा असेल तर सोशल मीडियातून आपल्याला वापर करायला लागेल. विरोधी पक्ष आपला नॅरेटिव्ह बदलण्याचा प्रयत्न करत आहे. म्हणजे काल एक ऍक्सिडेंट झाला दुर्दैवाने, तर त्या ऍक्सिडेंटवरनं आपल्या अकरा वर्षापर्यंत येऊन गेले आणि त्याच्यावर पूर्ण विषय नेला, अगदी राहुल गांधी पासून सगळ्यांनी. त्यामुळे मला असं वाटतं की या अकरा वर्षाची उपलब्धी आहे, त्याचे ब्रोशर आहेत, त्याचं पत्रक आहे, त्याची वेगळ्या प्रकारची फाईल्स आहेत, त्याचं एक डॉक्युमेंटरी येते, त्याचा व्हिडिओ येतोय. रोज वेगळ्या प्रकारचं भारतीय जनता पार्टीच्या सोशल हँडल मीडियावरनं खूप वेगवेगळ्या प्रकारची माहिती आपल्यापर्यंत येते, ती आपण सगळी जनतेपर्यंत पोहोचवायची आहे. आणि त्यामुळे अठरा तारखेपर्यंत हे अभियान संपवायचं आहे की आपल्याला चार वर्ष, दोन वर्ष, दोन महिने चालवायचं नाहीये. अठरा तारखेला आपले प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी, कार्यकारी अध्यक्ष, हे पिंपरी चिंचवडमध्ये येणार आहेत. पिंपरी चिंचवडच्या प्रत्येक मंडल अध्यक्षाचा ते आढावा घेणार आहे, वन टू वन, एकेका मंडल अध्यक्षाला भेटणार आहे. ते भेटत असताना ते जे चार प्रश्न विचारतील त्यातला एक प्रश्न असेल की मोदी सरकारचे अकरा वर्षाचे तुम्ही काय काय कार्यक्रम केले.
तुमच्या स्वतःच्या सोशल मीडियावरनं तुम्ही किती रीच नेला, तुम्ही किती केंद्रातले महाराष्ट्रातले सगळे कार्यक्रम शेअर केले, या सगळ्या गोष्टींचा आपण हे करणार आहोत. हे सांगण्यासाठी आपण आजची ही कार्यशाळा या ठिकाणी घेतली आहे. त्यामुळे मला वाटतं की अठरा तारखेपर्यंत, अठरा जून पर्यंत आपण जिल्हा, मंडल आणि बूथ या तिन्हीचं नियोजन करावं. माझी तर विनंती आता अशी अध्यक्ष की हे संपल्यानंतर इथेच मंडलशाह बसावं, परत मंडलशाह बसायला मीटिंग मिळणार नाही. मंडल अध्यक्षांनी जे मंडळातले सगळे कार्यकर्ते, पदाधिकारी, नगरसेवक आले त्यांना इथेच एका कोपऱ्यात घेऊन बसा. आपलं अठरा तारखेपर्यंतच सगळं नियोजन करा. मंडल सभा किती तारखेला करायची, कुठल्या हॉलमध्ये करायची ते उद्या सकाळपर्यंत प्रदेशाला कळवा. तुम्हाला वक्ता कळवला जाईल कोण येणार आहे. त्यानंतर बूथ आणि शक्ती केंद्रावर कसा कार्यक्रम करायचा त्याचंही नियोजन आज करा. प्रत्येक शक्ती केंद्राला एक प्रमुख म्हणा, प्रत्येक मंडळाची जी समिती केली त्या समितीमध्ये लोकांना हे काम वाटून द्या आणि या पद्धतीने मला वाटतं आपल्याला हे अभियान पूर्ण करायचं आहे. ज्या प्रकारची शक्ती आपण पिंपरी चिंचवडमध्ये उभी केली आहे गेल्या अनेक वर्षांच्या परिश्रमाने, मला असं वाटतं की महाराष्ट्रातलं सगळ्यात चांगले कार्यक्रम, तुलनात्मक सगळे कार्यक्रम पिंपरी चिंचवड चांगल्या पद्धतीने करेल अशी एक आशा मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांकडनं व्यक्त करतो. तीन कार्यक्रम अजून जे नंतर तुम्हाला सांगितले गेले ते एकवीस जूनचा योगा डे आहे. पुण्यामध्ये आम्ही योगा डे शंकरभाऊ फार वेगळ्या पद्धतीने करतोय. आम्ही पुण्यामध्ये योगायोगाने त्या दिवशी पालखी पुण्यात मुक्कामाला आहे. दोन्ही पालख्या वीस तारखेला मुक्कामाला येत आहेत. मग आम्ही असा निर्णय केला की वीस तारखेला रात्री माननीय देवेंद्रजी पुण्यात मुक्कामाला येतील आणि एकवीस तारखेला आपण या ठिकाणी संपूर्ण सहा लाख वारकऱ्यांचा योगा करतोय. सगळे सहा लाख वारकरी, साधारणतः बाराशे दिंड्या, आणि त्याला आपण नाव दिलंय वारकऱ्यांचा भक्ती योग असं नाव दिलेलं आहे. स्वतः देवेंद्रजी त्याला असणार आहे आणि सगळे वारकरी सकाळी त्या दिवशी योगा करणार आहे. मला विश्वास आहे कदाचित नरेंद्र मोदीजी सुद्धा त्याचं कधीतरी दखल घेऊन कौतुक करतील, कारण पहिल्यांदा असं होणार आहे की बाराशे दिंड्यांमध्ये सहा लाख वारकरी एकाच वेळेस देवेंद्रजींच्या उपस्थितीमध्ये योगा करणार आहे. का ठरवला आम्ही हा कार्यक्रम? एक कारण त्याचं आहे की मोदी सरकारला अकरा वर्ष झालेली आहे. या निमित्ताने तो कार्यक्रमाच्या निमित्ताने सगळ्या वारकऱ्यांच्या माध्यमातून सहा लाख वारकऱ्यांच्या माध्यमातून सहा कोटी भक्तांपर्यंत आपण हा विषय पोहोचवायचा आहे. आणि त्यामुळे माझी विनंती आहे की आपणही त्या दिवशी जास्तीत जास्त सगळ्या कॉलेज, शाळा, संस्था, एनजीओ, क्लब सगळ्यांना योगा करायला लावा. त्या सगळ्यांचा रिपोर्ट घ्या, सगळ्यांचे व्हिडिओ घ्या, जितके व्हिडिओ तुम्हाला प्रत्येक कार्यक्रमात घेता येतील ते सगळ्यांचे बाईट घ्या आणि ते सोशल मीडियावर टाका. त्यामुळे एकवीस तारखेचा हा योगा आपल्याला त्या दिवशी करायचा आहे. हा आपला पहिला कार्यक्रम. तेवीस तेवीस तारखेला ऐकू येतंय ना? तेवीस तारखेला श्यामाप्रसाद मुखर्जी यांचा स्मृती दिन आहे. आपल्या कार्यालयांमध्ये, आपल्या संपर्क कार्यालयामध्ये एक फोटो ठेवून आपण त्यांचं स्मरण करायचं आहे. कारण श्यामाप्रसाद मुखर्जींनी काश्मीरसाठी संघर्ष केला आणि बलिदान दिलेलं आहे आणि तो काश्मीर आता सर्व अर्थाने आपला पूर्णपणे झालेला आहे. त्यामुळे त्यांचं स्मृती दिन आपल्याला त्या दिवशी साजरा करायचा आहे. शेवटचा कार्यक्रम पंचवीस तारखेला आपल्या आणीबाणीला पन्नास वर्ष पूर्ण होत आहे. इंदिरा गांधींनी लावलेल्या आणीबाणीला लोकशाहीचा केलेल्या एका अर्थाने सगळ्यात मोठी हत्या. आपल्याला लोकशाही विरोधी सांगतात, आपल्याला हुकुमशाह म्हणतात, आपल्याला कायदेविरोधी म्हणतात, पण या भारत स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये घटनेचा जितका मोठा अपमान हा पंचवीस जून एकोणीसशे सत्याहत्तर ला झाला आहे, तसा ना आधी झाला ना भविष्यात होईल. आणि त्यामुळे तो काळा दिवस आहे आमच्या दृष्टीने. या दिवसाचं आपण सगळ्या लोकांना सांगायचं आहे की काँग्रेस ही घटना विरोधी आहे. काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान केलेला आहे, घटनेचा पूर्णपणे अपमान केलेला आहे. पंचवीस जूनला सगळ्या देशभरात नरेंद्र मोदीजी पण कार्यक्रम करणार आहेत, आपल्यालाही करायचे. जे करता येईल ते करा. जिल्हा स्तरावर एखादी कार्यशाळा ठेवा, परिसंवाद ठेवा, भाषण ठेवा, एखादी प्रदर्शनी लावा. आपल्या प्रत्येक घराच्या शेजारी कोणीतरी त्या मिसामध्ये बंदी झालेला कोणीतरी एखादा व्यक्ती असेल त्याचा सन्मान करा. जो जेलमध्ये होता सत्याहत्तर मध्ये खूप लोक आहेत, ती यादी आपल्याला मिळेल, तो कार्यक्रम करा. हा कार्यक्रम आपल्या सगळ्यांना मला वाटतं करायचा आहे. आणि शेवटचं, पर्यावरण दिनानिमित्ताने एक पेड माँ के नाम आपण कार्यक्रम सुरू केला आहे. मोदीजींनी ते परवा आपल्या घरात एक झाड लावलं आणि तिथून केलंय, तोही कार्यक्रम आपण सगळ्यांनी करावा. हे कार्यक्रमाची एका अर्थाने कार्यशाळा मी आज या ठिकाणी सांगायला आलेलो आहे. शंकर भाऊंनी निवडणुकीचा उल्लेख केला, तोच उल्लेख मी करतो. पुढच्या दोन ते दिवसामध्ये आपण प्रत्येक जिल्ह्याची एक कमिटी घोषित करतोय निवडणुकीची, कारण आता निवडणुकीची तयारी सुरू झाली आहे. तुमच्याकडे प्रभाग रचना बदलाचा काही विषय नाही आहे, तीच प्रभाग रचना राहणार आहे. आमचं पुण्यात पूर्णपणे रचना, काल आम्ही रात्रभर प्रभाग रचनेसाठी बसलो होतो, कारण पूर्ण रचना पुण्याची बदलणार आहे प्रभाग रचना. तर प्रभाग रचना जवळजवळ तीच आहे. सात दिवस दिलेले आहेत, बहुतेक सात दिवसात सगळ्या अहवाल गेले की नोटिफिकेशन निघेल आणि आपण निवडणुकीला लागू.
आपण निवडणुकीच्या मोडमध्ये जात असताना आपल्या प्रत्येकाची भूमिका, प्रत्येकाचा कार्यक्रमातला सहभाग, प्रत्येकाचं भारतीय जनता पार्टीचे होणाऱ्या सगळ्या उपक्रमातला सहभाग, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि त्या पद्धतीने आपण सगळ्यांनी आता या कामाला लागावं अशी सगळ्यांना एक विनंती करतो. पुढच्या चार दिवसात आपण मंडळांच्या कार्यकारिण्या घोषित करणार आहोत. प्रत्येक मंडलाध्यक्षाला विनंती की आपापल्या ठिकाणच्या नेत्यांशी बोलून मंडल कार्यकारिणी पूर्ण करून घ्यायची आहे. जेव्हा प्रदेश अध्यक्षांची घोषणा होईल त्यानंतर आपण जिल्हा कार्यकारिणी करणार आहोत. तोपर्यंत आपली जिल्हा कार्यकारिणी होणार नाही. त्यामुळे पंधरा वीस दिवस आपल्या हातात जिल्हा कार्यकारिणीला पण आहे. त्यामुळे आपण सगळ्यांनी अत्यंत सक्रिय पद्धतीने या अभियानात सहभागी व्हावं अशी प्रदेशाच्या वतीने तुम्हाला विनंती करायला, तुम्हाला आवाहन करायला मी या ठिकाणी आलेलो आहे. आपण सगळे मिळून मोदी सरकारचे उपक्रम, काम शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याचा आज संकल्प करूया. प्रत्येक कार्यक्रमात सक्रिय सहभागी होऊन जास्तीत जास्त लोकांना सहभागी करून घेऊया असं एक आवाहन करतो आणि माझं या निमित्त बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.